सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 9 एपिसोड यापूर्वी अपलोड केलेले आहेत. कृपया पुढचा एपिसोड ऐकण्यासाठी आणि ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. श्री कान्हा आणि वंदनाला घेऊन गोकुळ बंगल्यामध्ये आला आणि श्री खाली उतरला. ऋतूसुद्धा कृष्णाला घेऊन खाली उतरली. श्री मुग्धाला पाठीमागून उचलून घेतली आणि खाली सोडली आणि त्यानं कान्हाकडे सुद्धा त्याला उतरून घेण्यासाठी हात केला. पण आता कान्हा वंदनाला घट्ट मिठी मारली होती त्यानं आणि तो श्रीकडे येत नव्हता. आणि वंदना म्हणाली, राहू द्या साहेब, मी घेते ना त्याला. मग वंदनानं कान्हाला खाली सोडलं आणि जसं कान्हानं गोकुळ बंगल्यामध्ये लॉनवर पाऊल ठेवलं आणि इकडे श्रीच्या फोनची रिंग वाजली आणि तो फोन बघून श्री खूप टेन्शनमध्ये आला. फोन घेऊ की नको असं त्याला वाटायला लागलं. आणि ऋतू म्हणाली, श्री अहो फोन घ्या, कधीचा वाजतोय. आणि श्री म्हणाला, ऋतू अगं फोन घेण्याची हिंमतच होत नाही, बॅड न्यूज असेल तर भीती वाटते. ऋतू म्हणाली, बॅड न्यूज? कसली बॅड न्यूज? आणि आता फोन वाजून वाजून बंद झाला, पण पुन्हा वाजला. ऋतू म्हणाली, श्री एकतर माझ्याशी बोला किंवा फोन तरी घ्या. आणि आता श्रीनं सरळ डोळे झाकले आणि हाताची दोन बोटं त्यानं कौल लावण्यासाठी मुग्धासमोर पकडली आणि तो म्हणाला, मुग्धा राजा एक बोट निवड. आणि आता त्याचं काय चाललं हे ऋतूला कळत नव्हतं. इतका फोन वाजतोय म्हणजे अर्जंट असणार नक्कीच. आणि श्री कसे वागतात बघा, लहान मुलासारखे यांना गेम सुचतात असं तिला वाटलं. आता मुग्धानं एक बोट निवडलं आणि श्री निराश झाला. त्यानं पुन्हा कृष्णाला एक बोट पकडायला सांगितलं. त्यानंही एक बोट पकडलं, पण तेव्हाही श्री निराश झाला. आता तो कान्हाकडे गेला आणि म्हणाला, कान्हा तू एक बोट पकड. कान्हानं पुन्हा गोड हसून एकदम रहस्यमय श्रीच्या डोळ्यात बघितलं आणि श्रीच्या बोटांकडे न बघताच एक बोट निवडलं आणि ते पाहून श्री हसायला लागला आणि म्हणाला, येस. आणि त्यानं फोन घेतला आणि समोरून त्याला जी न्यूज मिळाली ती ऐकून श्री आनंदाने उड्या मारायचा तेवढा राहिला होता. त्यानं फोन ठेवला आणि चक्क कानाला मिठीत उचलला आणि गोल गोल फिरवायला लागला आणि खूप खूप हसत होता तो.
वंदना आणि ऋतूला कळत नव्हतं की तो का असा करतोय. त्या दोघीही खूप चकित होऊन बघत होत्या. मुग्धासुद्धा हसून बघत होती, पण कृष्णाला मात्र राग आला होता. बहुतेक कृष्णाला कान्हा पसंत नव्हता. मग श्रीनं कान्हाच्या गालाची पप्पी घेतली आणि त्याला खाली सोडलं आणि मग त्यानं ऋतूला मिठी मारली आणि म्हणाला, Ritu, I am so happy. आज डबल सेलिब्रेशनचा दिवस आहे. ऋतू म्हणाली, अहो पण झालंय काय, कशाचं सेलिब्रेशन ते तरी सांगा. नाही म्हणजे तुमचा चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला कळेल की तुम्ही खुश आहात आणि गुड न्यूज होती, पण काय झालं बोला तरी. आणि श्री म्हणाला, ऋतू मी हॅप्पी आहे कारण माझं आता परदेशातलं प्लांट उभा राहणार आहे आणि ते ड्रीम पूर्ण होणार आहे आणि त्याला जागा मिळाली आहे आणि त्यासोबतच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनची परमिशनसुद्धा मिळाली. अँड वाव ऋतू, अगं हा कुणाच्या पायगुणाचा परिणाम आहे गं सगळा? I don't know, but I am so happy. Ritu म्हणाली, अरे वा श्री, अहो ही तर खूप मोठी न्यूज आहे. म्हणजे आता तुम्ही फक्त भारतात नाही तर परदेशातही बिझनेस करणार आणि जगामध्ये फेमस बिझनेसमन होणार, असंच ना? आणि श्री म्हणाला, हो, अगदी सोप्या भाषेत तू सांगितलं. आणि ऋतू म्हणाली, आणि कोणाच्या पायगुणाचं काय बोलताय? अहो आज आईंचा मुग्धाचा वाढदिवस आहे आणि ही गुड न्यूज मिळाली, यासारखा दुसरा सुंदर योगायोग काय असेल? श्री म्हणाला, नाही ऋतू, मी पायगुण यासाठी म्हणालो की गेले कित्येक वर्ष मी यासाठी धडपडतोय. मुग्धाचा आणि आईचा बर्थडे तर दरवर्षी येतो, मग याआधी त्या दिवशी ही न्यूज का नाही मिळाली? नेमकी आजच का मिळावी याचा मी विचार करतोय. आणि बघ ना हा कान्हा, मी या तिघांना बोटं पकडायला लावलं की या फोनवर गुड न्यूज असेल की बॅड न्यूज, तर या दोघांनी बॅड न्यूज असं बोट पकडलं, पण कान्हानं मात्र न बघताच गुड न्यूज हे बोट पकडलं. आणि म्हणून मला असं वाटतं की हा सगळा कान्हाच्या पायगुणाचा परिणाम आहे. ऋतू, तुला काय वाटतं? आणि ऋतू हसून म्हणाली, हो, असंही असू शकतं श्री, लहान मूल म्हणजे देवाचं रूप असतात आणि कान्हा बघ ना किती गोड हसतोय, जणू काही त्याच्या रूपानं देवच घरात आलाय. श्री म्हणाला, हो बरं आता चला पटकन संध्याकाळच्या पार्टीची तयारी करायची आहे आणि डबल सेलिब्रेशन करायचं आहे. तसं मी आपल्या हॉटेलमध्ये सगळी तयारी करायला सांगितली आहे. आणि ऋतू म्हणाली, श्री नको ना सतत हॉटेल, कधीतरी घरी पण करूया ना पार्टी. अहो किती मोठं घर आहे, इतकं मोठं लॉन आहे, तर करूया पार्टी. श्री म्हणाला, अगं पण सगळ्याला इन्व्हिटेशन तर दिलं आणि तिकडचा पत्ता दिला, यावेळी तिकडे करू आणि इथून पुढचे सगळे सेलिब्रेशन येथे करू, ओके? ऋतू म्हणाली, ओके. आणि मग सगळे घरात निघाले. ऋतू वंदनाला म्हणाली, चल आधी पूर्ण घर बघ, तुला तुझी कामं समजावून देते आणि मग तुला राहायला आउटहाऊस दाखवते.
आणि जसा कान्हा घरात यायला लागला तसा कृष्णानं त्याला बाजूला ढकललं आणि म्हणाला, ए, तू आमच्या घरात यायचं नाही. तू लोकाचा आहेस. मॉम डॅड याला घरात घ्यायचं नाही. हे घर माझं आहे. आणि श्री चिडून म्हणाला, कृष्णा हे काय वागणं आहे तुझं? आजपासून कान्हा इथेच राहणार आणि त्याला सतत असं बोलायचं नाही. तोही तुझ्या इतकाच छोटा आहे. तो तुझा फ्रेंड होऊ शकतो. आणि कृष्णा चिडून म्हणाला, नाही डॅड, तो माझा फ्रेंड नको. मला नको तो. तो गरीब आहे. त्याच्या अंगावर नीट कपडे नाहीत. तो घाणेरडा आहे. श्रीला त्याचा राग आला. आधीच त्याचं आणि श्रीचं जास्त पटत नव्हतं. आणि श्री म्हणाला, कृष्णा आधी तू मला बाबा म्हणायला शिक आणि मग पुढचं बोल. ऋतू आता तिथं आली आणि म्हणाली, श्री अहो लहान आहे ना तो, नका ना रागावू त्याला, मी बोलते ना त्याच्याशी. श्री म्हणाला, ऋतू त्याची ही भाषा मला नाही आवडली. कुठून शिकून आला गं तो असली भाषा? आपण तर कधीच असं बोलत नाही. मुग्धाचे विचारही चांगले आहेत. मग त्याचं खानदान आणि रक्त इतकं चांगलं असताना तो अशी भाषा कुठून शिकला ऋतू? त्याचं फ्रेंड सर्कल कसं आहे ते तू जरा चेक कर. नाहीतर मला त्याच्या स्कूलमध्ये जावं लागेल. नाहीतर त्याचं स्कूल बदलावं लागेल. असा श्री ऋतूला ओरडून म्हणाला. आणि कृष्णा पुन्हा म्हणाला, डॅड तुम्ही मघाशी त्याला उचलून का घेतलं ते मला नाही आवडलं. मी तुमचा मुलगा आहे ना, मग तुम्ही मला का उचलून घेतलं नाही? तो आपला नाही. तो आता इथे नोकर म्हणून राहणार ना? तो नोकरांचा मुलगा आहे. आणि ऋतूनं तर डोक्यावरच हात मारला हे सगळं ऐकून आणि म्हणाली, कृष्णा असं बोलायचं नाही. अरे त्याला वाईट वाटेल. तरीही कृष्णा म्हणाला, वाईट वाटलं तर मी काय करू? त्याला घरात घ्यायचा नाही म्हणजे नाही. तसा आता श्रीनं चिडून त्याच्यावर हातच उगारला आणि ऋतूनं त्याला अडवलं आणि म्हणाली, अहो लहान मुलांच्या मनावर वाईट परिणाम होतो. नका ना असं करू. मी त्याला समजावते. आणि कृष्णा पाय आपटत बेडरूममध्ये निघून गेला आणि त्याचा सगळा राग त्याच्या पुस्तकावर काढत होता. त्याच्या वस्तू फेकून देत होता. त्यानं त्याची वही पुस्तक फाडून टाकलं आणि अगदीच. नक्कीच तो शेखरच्या रक्तावर जात होता यात काही वादच नव्हता. वंदनाला खूप वाईट वाटलं होतं आणि ती म्हणाली, साहेब तुमच्या मुलाला वाईट वाटलं का आम्ही इथे आलो म्हणून?
तसा श्री चकित होऊन म्हणाला, वंदना अगं त्याला काय कळतं, तोही लहान आहे, तू नको मनावर घेऊ त्याचं. आणि कान्हा तूही मनावर घेऊ नकोस. आणि ऋतू यापुढे मला कृष्णाचं असं वागणं चालणार नाही. लहान नाही आता तो, 7 वर्षाचा होईल. आणि लहान वयात जसं वळण लागतं ना तसं ते पडतं मोठेपणीसुद्धा. मातीचा गोळा लहान आहे तोपर्यंतच त्याला वळण देता येतं, नंतर पुन्हा शिस्त लावून काही उपयोग नसतो. त्याच्यावर योग्य संस्कार कर ऋतू, असं म्हणून श्री बेडरूममध्ये गेला आणि तिथं कृष्णानं घातलेला सगळा गोंधळ बघून पुन्हा तो चिडला. आणि त्यानं आता कृष्णावर चिडून खूप ओरडून त्याला एक चापटच दिली आणि कृष्णा हातपाय झाडून रडायला लागला. तशी ऋतू पळतच आली आणि तो सगळा गोंधळ, कृष्णानं फाडलेली वह्या पुस्तकं बघून ऋतू आणखीनच घाबरली. श्रीसुद्धा चिडलेला होता आणि तिनं श्रीला समजावून बाहेर पाठवला. श्री ऑफिसला गेला आणि जाता जाता म्हणाला, संध्याकाळी घ्यायला येतोय, सगळे तयार राहा. श्री आता निघून गेला, पण हे सगळं बघून वंदना मात्र खरंच घाबरली होती. कृष्णाचा इतका राग, तोही इतक्या छोट्या वयात, अजिबात ठीक नव्हता. पण इकडे कान्हा मात्र महासागरासारखा शांत होता, नुसता गालात हसत होता. मघाशी कृष्णानं केलेल्या अपमानाचा सुद्धा त्याला काहीच वाटलं नव्हतं. आणि क्षमाशीलता हा गुण कान्हाच्या चेहऱ्यावर आणि त्याच्या स्माईलमध्ये दिसून येत होता. आणि जो क्षमा करतो ना, जिथल्या तिथे झालेली गोष्ट सोडून देतो ना, तो अख्ख्या जगावर राज्य करू शकतो. मग ऋतूनं वंदनाला अख्खं घर दाखवलं, तिची कामं समजावून दिली आणि तिला आउटहाऊससुद्धा दाखवलं आणि म्हणाली, तुझी कामं झाल्यावर तू इथे थांबू शकतेस, आराम करू शकतेस. मग आता वंदनानं लगेच जी काही कामं होती सकाळपासून तशीच राहिलेली ती पदर खोचून करायला सुरुवात केलीसुद्धा. पटपट झाडू मारला, फरशी पुसून घेतली, किचन आवरलं आणि छोटा कान्हा मात्र तिला मदत करत होता, फुलदाणी वगैरे उचलत होता. हे बघून वंदना पुन्हा त्याला म्हणाली, कान्हा तुला किती वेळा सांगितलं की तू माझं काम करू नकोस, तू पुस्तक घे आणि वाच. कान्हा म्हणाला, पण आई पुस्तक नाही ना, दप्तर नाही माझ्याकडे, ते तर तिकडंच पडलं. आणि वंदनानं आता इकडे तिकडे बघितलं, तिला तिथंच वर्तमानपत्र दिसलं आणि म्हणाली, हे वाचत बस, पण वाचत राहा, रिकाम्या डोक्यानं बसायचं नाही. आणि कान्हा सोफ्यावर बसणार इतक्यात वंदनाला कृष्णा आठवला. तो पुन्हा कान्हाचा अपमान करेल असं तिला वाटलं. तिला तर आता कृष्णाच्या रागाची भीतीच वाटत होती आणि ती म्हणाली, कान्हा फरशीवर बस, खाली बस.
नोकर आहोत आपण इथे, विसरू नकोस. साहेब आणि मॅडम चांगले आहेत, ते आपल्यावर, विशेषतः तुझ्यावर प्रेम करतात, म्हणून आपण आपली पायरी विसरायची नाही. कान्हा पुन्हा आनंदानं फरशीवर बसला आणि मोठ्या मोठ्याने वर्तमानपत्र वाचत होता आणि डाव्या हातानं पानं पलटत होता. काम करता करता वंदना ते ऐकत होती आणि हे ऋतूनं बघितलं आणि म्हणाली, अरे वा वंदना, अगं कान्हा किती छान वाचतो, तेही इतक्या कमी वयात. आणि हे काय, कान्हा डाव्या हाताने पान पलटतोय का? वंदना म्हणाली, हो मॅडम, तो डावखोरा आहे. आणि ऋतू हसली आणि म्हणाली, म्हणजे झालं, या घरात आता तीन तीन लेफ्टी माणसं झाली. अगं श्रीसुद्धा आणि कृष्णासुद्धा लेफ्टी आहे. आणि कृष्णा अगदी बापावर गेलाय ना, म्हणून मला फार कौतुक वाटतं. मुलानं असंच बापाच्या पावलावर पाऊल टाकून चाललं पाहिजे, त्यांच्याच सवयी उचलल्या पाहिजेत, नाही का? आणि आता वंदना आठवत होती की शेखर लेफ्टी होता की राईट हँड. आणि तिला आठवलं की शेखरसुद्धा लेफ्टीच होता. आणि कान्हा खरंच आता शेखरसारखा होणार का, प्रत्येक गुण त्याचेच घेणार का, असं वाटून तिला थोडी काळजीच वाटली. आणि तिने कान्हाला उजवा हात वापरायची सवय लावूया असं ठरवलं. कारण रक्तावर रक्त जातं हे जितकं खरं आहे तितकंच संस्कार आणि लागलेल्या सवयीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असं तिला वाटायचं. तुम्ही कोणाच्या पोटी जन्म घेतला, कुठे जन्म घेतला हे महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही कसे वाढता, कोणत्या संस्कारात वाढता, संगतीत वाढता हे महत्त्वाचं असतं. आणि ज्या ज्या घाणेरड्या कान्हाच्या सवयी आहेत त्या सवयी मोडायच्या असं वंदनानं ठरवलं. पण आता कान्हा पक्का लेफ्टी होता आणि त्याची सवय जाता जात नव्हती. आणि इतर एकही सवय कान्हामध्ये घाणेरडी नव्हतीच. आता वंदनानं खूपदा त्याला उजव्या हाताने पान पलट असं सांगितलं, पण कान्हाला ते जमत नव्हतं. आणि ऋतू म्हणाली, वंदना अगं ही निसर्गाची देणगी असते, तू का त्याला जबरदस्ती करते त्याच्या सवय बदलण्याची? मुलांना लहानपणी संस्कार देणं महत्त्वाचं असलं तरी त्यांना त्यांच्या कलानं वाढू दिलं पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं. उद्या याच लेफ्ट हाताचा वापर करून तो मोठा होणार असेल तर, आणि त्याच हातात त्याची कला असेल तर? आणि वंदना म्हणाली, बरं मॅडम. मग ऋतू म्हणाली, आणि कान्हा खाली का बसलास, उठ बरं, सोफ्यावर बस. वंदना म्हणाली, नको मॅडम, कृष्णा चिडेल. ऋतू म्हणाली, तो चिडका आहे ग, पण लहान आहे ना, त्यालाही कान्हासारखी चांगली सवय लागावी म्हणजे बरं. बघ ना, तो पण शाळेत जातो पण अजून त्याला काहीच येत नाही. आता तर त्यानं चिडून वह्या पुस्तकं फाडून टाकली आणि हे तो सतत करतो.
मला शाळेची गरजच नाही, मला शाळा शिकायची नाही असंच म्हणतो. आणि हे ऐकून वंदना म्हणाली, बाप रे, इतका राग. ऋतू म्हणाली, हो ना गं, श्री आणि कृष्णा या दोघांमध्ये माझी गळचेपी होते. याच्या अशा वागण्यामुळे श्री कधीही चिडत नव्हते, पण ते चिडायला लागलेले आहेत. वंदना म्हणाली, मॅडम नका टेन्शन घेऊ, तो सुद्धा सुधारेल. आता ऋतू बाजूला गेली. वंदना तिचं काम करत होती आणि पुन्हा फरशी पुसत होती आणि कृष्णा चिखलाचे पाय घेऊन पुन्हा फरशीवर आला. तसं वंदनाने त्याला लाडात येऊन म्हणाली, कृष्णा अरे काय हे, जरा बघून यायचं ना. आणि कृष्णा मोठ्यानं गुरमीत म्हणाला, ए मला कृष्ण म्हणायचं नाही, तू माझ्या डॅडना साहेब म्हणतेस ना, मग मला छोटे साहेब म्हणायचं. माझ्या फ्रेंडच्या घरातले नोकर त्यांना असेच म्हणतात, छोटे मालक. आणि कृष्णा असं चक्क स्वतःच्या आईला बोलत होता बरं का. तसं कान्हानं ते ऐकलं आणि त्याला राग आला आणि तो म्हणाला, आई तू का ऐकून घेतेस त्याचं, तो तुझा अपमान करतोय, मला ऐकू वाटत नाही. आणि कृष्णानं सोफ्यावर बसलेल्या कान्हाला बघितलं, तो तिथं गेला आणि रागात कान्हाला त्यानं सोफ्यावरून ढकलून दिला आणि म्हणाला, तू वर का बसलास? इथं कुठल्याच वस्तूला हात लावायचा नाही, नोकरानं नोकरासारखं राहायचं. आता हे सगळं ऐकलं आणि वंदनाला खूप वाईट वाटलं आणि ती कृष्णाला म्हणाली, छोटे मालक आम्ही लक्षात ठेवू, माफ करा. आणि कृष्णा तसेच चिखलाचे पाय घेऊन निघून गेला. वंदनानं पुन्हा फरशी पुसली आणि सगळं काम आवरलं म्हणून कान्हाला घेऊन आउटहाऊसमध्ये गेली आणि कान्हाला म्हणाली, कान्हा तू आता इथून बाहेर येऊच नको, मीच काम करायला जाईन, तुझा अपमान मला बघवत नाही. कान्हा म्हणाला, आई तो तुझाही अपमान करतो की, मला खूप राग आला त्याचा. वंदना म्हणाली, असू दे, मला सवय आहे. कान्हा म्हणाला, नाही आई, पुन्हा त्यानं तुझा अपमान केला तर मीही त्याला दाखवून देईन. आणि वंदना लगेच म्हणाली, नाही कान्हा, तो साहेबांचा मुलगा आहे, त्याला काही बोलायचं नाही, तो काहीही म्हणाला तरी त्याचं ऐकून घ्यायचं, समजलं? कारण आपण गरीब आहोत, आपण गरजवंत आहोत आणि गरजवंताला मान सन्मान आणि अक्कल नसते. पण हो, स्वाभिमान मात्र अजिबात घाण ठेवायचा नाही कान्हा, एवढी गोष्ट लक्षात ठेव. आपल्या गरिबाला श्रीमंत करणारा तेवढा एकच दागिना असतो, तो म्हणजे आपला स्वाभिमान. मग संध्याकाळ होत आली. श्री सगळ्यांना घ्यायला घरी आला. सगळे पार्टीत निघाले आणि मुग्धा म्हणाली, बाबा अहो कान्हा राहिला की. आणि ऋतू म्हणाले, अय्या हो ना, मी विसरलेच होते. मग ऋतू वंदना आणि कान्हाला हाक मारून म्हणाली, पार्टीसाठी चला तुम्ही पण. पण आता दोघांच्याही अंगावर जुनेच कपडे होते आणि वंदना म्हणाली, नको मॅडम तुम्ही जा, आम्ही इथेच ठीक आहोत. आणि श्री म्हणाला, का ठीक आहोत? अगं चल ना, आम्ही सगळे निघालो ना, कान्हाला सुद्धा बरं वाटेल. आणि त्याच्या कपड्याचं म्हणालीस तर कृष्णाचे कपडे त्याला सहज येतील. तशी त्याच्यासाठी शॉपिंग केली असती पण आता वेळ नाही. आणि ऋतू तुझी छानशी साडी तिला दे.
तसा कृष्णा लगेच म्हणाला, नाही, मी माझे कपडे या नोकराला देणार नाही आणि आपल्या हॉटेलमध्ये त्याने यायचं नाही. तसा श्रीला खूप राग आला आणि तो उलट्या हाताने कृष्णाच्या कानाखाली ठेवून देणार इतक्यात वंदना त्याला अडवून म्हणाली, नको साहेब, छोट्या साहेबांचं काही चूक नाही. तुम्ही त्यांना आमच्यामुळे मारू नका. उगीचच त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल. आम्ही नोकर आहोत आणि नोकरांनी स्वतःची पायरी ओळखून राहायचं असतं. मालकासोबत बरोबरी करून चालत नाही. आणि माझ्या कान्हाला सुद्धा अशीच सवय लागली पाहिजे, अंथरूण बघून पाय पसरण्याची. कारण आज तुम्ही चांगले लोक आहात जे आम्हाला भेटलात, उद्या सगळे चांगले भेटतील असं नाही. साहेब, आम्हाला आमचा स्वाभिमान जपून राहू द्या, कृपा करा आणि जा तुम्ही, आम्ही इथेच थांबतो. आणि श्रीचा नाईलाज झाला, पण तो चकित होऊन म्हणाला, छोटे मालक, हे तुला कृष्णासाठी म्हणायला कोणी सांगितलं? ऋतू, तू सांगितलंस का? ऋतू म्हणाली, नाही श्री, मी नाही म्हणाले. आणि आता वाद नको म्हणून वंदना म्हणाली, साहेब मीच म्हणाले आणि तो हक्क आहे कृष्णा साहेबांचा. असं म्हणून तिनं खाली बघितलं आणि कृष्णा त्याच्या गालात कपटीपणानं हसत होता. पण आता श्रीला जर कळलं असतं ना हे सगळं कृष्णानं सांगितलं तर त्याचं काही खरं नव्हतं. मग सगळे निघाले आणि मुग्धा कान्हाजवळ गेली आणि म्हणाली, कान्हा, मी तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन येते. आणि कृष्णा म्हणाला, पण तो तुला काय गिफ्ट देईल, तो तर गरीब आहे आणि तू त्याच्याशी जास्त बोलू नकोस, नोकरांशी जास्त बोलायचं नाही. तसं आता श्रीने पुन्हा त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि ऋतूनं त्याचं तोंड दाबलं आणि गाडीत बसली. वंदना आणि कान्हा आउटहाऊसमध्ये बसले. मग मुग्धाची बर्थडे पार्टी छान झाली. कृष्णा नेहमीसारखा साहेब रुबाब केला होता तिथं आणि सगळ्या छोट्या मुलांवर दादागिरी करत होता आणि सगळे त्याचे ऐकत होते. आणि त्याच पार्टीत श्रीचा एक मित्र होता आणि बिझनेस पार्टनर जो खूप जवळचा होता, तो खूप सॅड होता. श्री त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, निरंजन don't sad, तुझी प्रिया सापडेल. निरंजन म्हणाला, श्री पण कधी सापडेल? आज हजारो करोड रुपयाचा मालक आहे मी, पण माझी मुलगी हरवली आणि मी भिकारी झालो. तसं मला पुन्हा एक अपत्य आहे, मुलगा आहे, पण मी समाधानी नाही. तुझं जसं मुग्धावर प्रेम आहे तसंच माझ्या कृष्णप्रियावर माझं प्रेम आहे.
कशी असेल रे ती आणि कुठं असेल? फक्त 6 महिन्याची होती जेव्हा ती हरवली आणि आता 3 वर्ष होऊन गेली, पण ती सापडली नाही. आणि श्रीनं त्याला आलिंगन दिलं आणि दिलासा दिला आणि म्हणाला, सापडेल नक्की तुझी कृष्णप्रिया सापडेल. मग पार्टी संपली, सगळे घरी आले. मुग्धानं कान्हासाठी गिफ्ट आणलं होतं, केकसुद्धा घेऊन आली होती. आणि दुसऱ्या दिवशी मात्र श्रीनं 2 बॅग भरून वंदना आणि कान्हासाठी शॉपिंग केली. आणि ते सगळं घेताना वंदनाला नको वाटत होतं, कारण त्यामध्ये एक प्रकारची उपरेपणाची आणि तुच्छतेची भावना कृष्णाच्या नजरेत दिसत होती. आणि ती म्हणाली, साहेब मी हे सगळं घेते नाही म्हणणार नाही, पण माझ्या पगारातून सगळं कट करून घ्या. आणि तिचा तो स्वाभिमान पाहून ऋतूला आणि श्रीला तिचं फारच कौतुक वाटलं. मग कान्हासुद्धा चांगले कपडे घालू लागला आणि श्रीनं त्याला फळंसुद्धा दिली. मग आज श्री ऑफिसला निघाला. ऋतूनं त्याला फळं खायला दिली, कारण त्याचा उपवास होता, चतुर्थी होती. आणि श्रीनं त्याच्या सवयीप्रमाणे अख्खं केळ सोलून हातात घेतलं आणि साल फेकली आणि केळ खात बसला. आणि ऋतू वैतागून म्हणाली, श्री किती घाणेरडे आहात हो तुम्ही, किती वेळा सांगितलं तुम्हाला की असं केळ खायचं नाही, तरी असंच खाता. श्री म्हणाला, काय करू ऋतू, लहानपणापासूनची सवय आहे, जाता जात नाही, घे तू पण खा. आणि ऋतू म्हणाली, नको तुम्हीच खा. मग ती त्याला सोडायला बाहेर आली आणि तिनं सहज कान्हा आणि वंदना काय करतात म्हणून आउटहाऊसमध्ये डोकावलं आणि समोरचं दृश्य बघून ती चकित झाली. आणि श्रीला म्हणाली, श्री अहो ते बघा. आणि आता श्रीनंही ते पाहिलं आणि तोही चकित झाला, कारण कान्हासुद्धा केळ खात होता आणि केळाची अख्खी साल काढून फेकली आणि फक्त केळ हातात घेऊन खात होता. आणि श्री हसून म्हणाला, बघ ऋतू, जगात मी एकटाच नाही असं केळ खाणारा, समजलं का? असं म्हणून उशीर होतोय म्हणून निघून गेला. पण ऋतू मात्र कान्हाकडे थोडीशी चकित होऊनच बघत होती आणि श्रीसारखी सेम टू सेम सवय त्याला कशी असेल याचा ती विचार करायला लागली. आणि हा केवळ योगायोग आहे की आणखीन काही हे तिला समजेना.